काल दूध संघाच्या जमिनीच्या विक्रीच्या संबंधाने काही ठराविक लोकांनी माजी खासदारांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून एक मोर्चा काढला होता आणि या मोर्चामध्ये दूध संघाच्या जमिनीच्या विक्रीचा प्रश्न त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित केला होता. वास्तविक जे कोणी मोर्चात होते त्यांचं 1 लिटर दूध तरी आहे का मला माहीत नाही आणि त्याचबरोबर दूध संघाच्या संबंधित असणारा एकही सभासद त्या ठिकाणी उपस्थित नव्हता. कुठलीही सहकारी संस्था असते ती त्या सभासदांची असते, हे मला वाटतं माजी खासदारांना माहीत नसावं आणि ते सभासद त्या संस्थेच्या संदर्भातला कुठलाही निर्णय घेत असतात. जनरल बॉडी होत असते, जनरल बॉडीमध्ये निर्णय होतो, संचालक मंडळामध्ये त्या ठिकाणी निर्णय होतो आणि त्याप्रमाणे सर्व निर्णय सर्व त्या ठिकाणी गरजेच्या असणाऱ्या शासनाची परवानगी घेऊन दूध संघातील काही जमीन त्या ठिकाणी विक्रीला काढलेली आहे. दूध संघ विक्रीला काढलेला नाही आणि हा दूध संघ सहकारी तत्वावर आहे, तो जिवंत ठेवावा म्हणून त्या ठिकाणी रामराजे असतील, मी असेल, दूध संघाचे आत्ताचे चेअरमन, त्याच्या आधी झालेले चेअरमन, हे सर्वांनीच नेहमीच प्रयत्न केले की असलेली सहकारी संस्था ही काही झालं तरी जिवंत राहिली पाहिजे. तुम्हाला माहिती करता सांगतो, आज संपूर्ण सातारा जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचा विचार केला तर सहकारी तत्वावर चाललेले दूध संघ किती आज जिवंत आहेत, तर मला वाटतं साताऱ्याचा जर विचार केला तर फक्त 3 त्या ठिकाणी असतील, बाकी सर्वच्या सर्व दूध संघ, अगदी सातारा तालुका दूध संघ असेल, खंडाळा तालुका असेल, हे सर्व अवसायतात गेलेले आहेत. पण आपण फलटण तालुका दूध संघ हा त्या ठिकाणी जिवंतच ठेवलेला आहे आणि जिवंतच ठेवून त्या ठिकाणी हा कार्यक्षम पद्धतीने काम कसा करेल अशा दृष्टिकोनातून विचार करून आपण त्या ठिकाणी काम करत आहोत. आत्ताचे चेअरमन श्री धनंजय पवार आणि त्यांचे सहकारी त्या ठिकाणी काम करत आहेत. या ठिकाणी मला एक गोष्ट मुद्दाम आपल्याला सर्वांना सांगायची आहे, कारण माजी खासदारांनी बरेच त्या ठिकाणी अकलेचे तारे तोडले, बेछूट काही आरोप केले आणि त्या आरोपांना कुठंतरी उत्तर देणं आवश्यक आहे. त्याचं प्रामुख्याने कारण असे की सारखंच एकच गोष्ट सातत्याने खोटी बोलल्यावरती खरी वाटायला लागते आणि आजकाल आपल्याला हे सर्वांना कल्पना आहे काय परिस्थिती आहे. वास्तविक त्यांनी जे जे आरोप केले ते ते स्वतःवर करत होते का असा मला त्या ठिकाणी शंका येते.
आम्ही कधी कुठलीही चालू असलेली संस्था त्या ठिकाणी ताब्यातच घेतली नाही. श्रीराम सहकारी साखर कारखाना हा पूर्णपणे बंद झाल्यावरती तो चालत नाही, त्यावेळेला तो त्या ठिकाणी कुठलीही निवडणूक न होता त्या ठिकाणी ताब्यात आला आणि मी चेअरमन झालो. म्हणजे कारखाना बंद होता, हा कारखाना चालतच नाही आणि त्यावेळेला कैलासवासी हनुमंतराव पवार नव्हते. हा बंद अवस्थेत असलेला कारखाना हा ताब्यात घेतला. त्या ठिकाणी रामराजांच्या प्रयत्नातून त्यावेळेला त्या ठिकाणी आदरणीय पवारसाहेबांचं त्या ठिकाणी सहकार्य लाभलं आणि ह्या सर्वांच्या माध्यमातून हा कारखाना आज सुस्थितीत पूर्णपणे निष्कर्जी त्या ठिकाणी झालेला आपल्याला दिसत आहे. आपण मदतीला त्या ठिकाणी जव्हारची सुद्धा मदत घेतली आणि या सगळ्याच्या माध्यमातून तो बाहेर काढला. उद्देश एकच होता की ह्या भागातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्यांच्या ऊसाला योग्य दर मिळावा, कामगारांना वेळेवरती पगार मिळावा आणि सहकारी तत्वावर असलेली ही संस्था सहकारीच राहावी, एवढाच त्या ठिकाणी विचार होता. आणि मी ह्यामध्ये आणखी मुद्दाम आपल्याला सांगू इच्छितो की आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी अनेक मंडळींनी अनेक सल्ले दिले. त्यामध्ये हा कारखाना चालणं अशक्य आहे, हा अवसायनात काढा आणि नंतर तुम्ही घ्या आणि तो खाजगी स्वरूपात चालवा, अशा प्रकारचा सुद्धा सल्ला होता. तो रामराजांनी हा सल्ला डावलला. त्यांनी स्पष्ट सांगितलं की हा मालोजीराजांनी शिवाजीराजांनी काढलेला कारखाना आहे, हा सहकारी आहे, तो सहकारीच राहणार, तो त्या कधीही तो खाजगी होणार नाही आणि काही झालं तरी सहकारी म्हणूनच आपण चालवायचा. आणि त्या दृष्टिकोनातून जे प्रयत्न झाले, सुदैवाने त्या प्रयत्नांना यश मिळालं आणि हा बंद असलेला कारखाना आज यावेळेला सुस्थितीत चालतोय. 2,500चा आपण म्हणत होतो, 1800 सुद्धा त्या ठिकाणी क्रशिंग होत नव्हतं. आज 5,000, पुढच्या 2 वर्षात 10,000पर्यंत आम्ही त्याची क्रशिंग कॅपॅसिटी वाढवत आहोत. हे सगळे एका बाजूला, दुसऱ्या बाजूला साखरवाडीचा त्या ठिकाणी उल्लेख झाला. महान नेते प्रल्हाद पाटील देखील उपस्थित होते. मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही हा कारखाना किती रुपयाला विकत घेतला ते सांगा, नंतर दत्त इंडियाचं नाव काढा. तुम्ही किती रुपयाला कारखाना घेतला होता, तुम्ही किती पैसे या कारखान्यात टाकले होते? हा पुन्हा बंद पडलेला कारखाना संपूर्ण अख्ख्या सीझनचा शेतकऱ्यांचा रुपया दिला नव्हता, कारखान्यामध्ये कामगार असलेल्यांचा एक पगार दिला नव्हता, त्या ठिकाणी प्रॉव्हिडंट फंडची रक्कम आजही भरलेली नाही आणि अशा अत्यंत वाईट आर्थिक परिस्थितीत गर्तेत असलेला हा कारखाना त्या ठिकाणी दत्त इंडियाच्या माध्यमातून रामरायांच्या प्रयत्नांमधून आज त्या ठिकाणी एका वेगळ्या पद्धतीतून चांगल्या गाळप क्षमतेतून इथेनॉलचा प्लांट झाला आहे, कुलचेनचा प्लांट झाला आहे आणि त्या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारे काम करत असताना आपल्याला दिसत आहे. शेवटी हे सगळी कशासाठी संस्था आहेत? शेतकऱ्यांना त्या ठिकाणी उसाला पैसे देण्यासाठी आहेत, कामगारांना योग्य वेळी पगार देण्यासाठी आहेत.
आणि हे जर होत असलं तर ह्यांच्या पोटात का दुखते तेच मला समजत. दोन अडचणीत असलेल्या संस्था या ठिकाणी योग्य पद्धतीने चालल्या. अहो, मालोजीराजे बँक विकायला काय बँक कुठली विकली जाते का? मालोजीराजे बँकेचा मी चेअरमन आहे हे त्यांना एका वेळेला माहीत नसेल. तज्ज्ञ लोकांच्या मदतीने आपण ही बँक चालवतोय, म्हणजे काय बँक आपण विकत नाही. त्या ठिकाणी तज्ज्ञ लोकांच्या सल्ल्याने आज पूर्णपणे सुव्यवस्थित आपण बँक आहे. रिझर्व्ह बँकेची सर्व बंधनं त्या ठिकाणी बंधनमुक्त झालेलं बँक ही आहे आणि या सुस्थितीत फायद्यामध्ये नफ्यामध्ये आलेली बँक आहे. काही बेछूट आरोप करायचे हे माजी खासदारांना ह्याच्या पलीकडं काय येतं असं मला वाटत नाही. आणि दूध संघ आम्ही चालवणार, तुम्हाला स्वराज चालवता आला नाही आणि तुम्ही कुठं दूध संघ चालवण्याच्या भाषा करताय? त्या कुटेला विकला, कुटेची काय परिस्थिती झाली आता मी काय ह्या ठिकाणी सांगत नाही. त्याला मला वाटतं वेगळी पत्रकार परिषद आपल्याला घ्यावी लागेल. तुम्हाला संस्था एक चालवता आली नाही, तुम्हाला ती विकावी लागली, तुम्ही कशाला भाषा करताय? अहो, ज्या ठिकाणी महानंदाच अडचणीत आली आणि महानंदा अडचणीत आल्यामुळं अनेक दूध संघ अडचणीत आले, पण त्या अडचणीतून आपण मार्ग काढत पुढे चाललेलो आहोत. अगदी दूध संघाच्या बाबतीतच बोलायचं झालं, ज्या वेळेला ह्या दूध संघाच्या निवडणूक रामरायांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून त्या ठिकाणी DK Pawar chairman झाले, त्यावेळेला त्या ठिकाणी फक्त 8,000 लिटर दूध होतं. ते DK Pawar, त्यानंतर गुरुंगले सर, असं करत जवळपास आपण 50,000च्या वरती ते दूध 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 नेलं. त्यानंतर महानंदा अडचणीत आल्यानंतर सर्वच दूध संघ अडचणीत यायला सुरुवात झाली. तरीसुद्धा फलटण तालुका दूध संघ अजूनसुद्धा टिकून आहे. आणि हे दूध संघ का अडचणीत आला, आता त्याच्या खोलात जाऊन जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्याही लक्षात येईल का अडचणीत आला, कोणी अडचणीत आणला. श्रीराम सहकारी साखर कारखाना का अडचणीत आला, तो कशामुळं आला, कुणामुळं आला, तुम्हालाही सर्वांना माहिती आहे. अवे गल्ल्यातून पैसे घेणारे कोण होते तिथं संचालक, याची जरा माहिती घ्या. चेअरमन कैलासवासी हनुमंतराव असताना त्यांना त्रास देऊन पैसे नेणारे कोण संचालक होते, कोण संचालकांच्या माध्यमातून त्यांची यजमान त्या ठिकाणी येऊन पैसे नेत होते, याची जरा माहिती घ्या. आणि बेछूट आरोप काही करायची, जमिनी विकल्या, तुम्हाला माहिती करता सांगतो, फलटण तालुक्यामध्ये महाराज साहेबांनी जे काही दान दिलं ते दिलंच, परंतु रामराजे आणि मी सुद्धा शिवाजीराजे असताना जवळपास 25 एकर जमीन ITI, diet आणि क्रीडा संकुलाला दिलेली आहे मोफत. आम्ही देणारे आहोत, घेणारे नाही. त्या ठिकाणी विमानतळाच्या जमिनीच्या बाबत सांगितलं गेलं, गोळीबार मैदान हे महाराज साहेबांचंच होतं. त्या ठिकाणी सुतगिरणी निघणार होती, तुम्हाला कोणाला त्याची कल्पना नसेल, सुतगिरणी निघणार होती, ती सुतगिरणी दुर्दैवाने निघू शकली नाही. परंतु त्या ठिकाणी ती त्यांची स्वतःची जमीन होती, त्याची काय करायचं काय नाही करायचं हा त्यांचा विषय होता. आणि विमानतळाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी कधीही ते विमानतळ आम्हाला मिळावं म्हणून असा कुठलाही आमचा अर्ज तुम्ही दाखवा आणि हा अर्ज बघा, हा अर्ज कुणी केलेला आहे याची नीट माहिती घ्या की विमानतळ आम्हाला मिळावं, हा अर्ज कुणी केला याची नीट माहिती घ्या.
तारीख बघा.
तुम्हाला मी देतो, तुम्ही त्याचे फोटो काढून पाहिजे तर नंतर त्या ठिकाणी द्या. हे कोणी अर्ज केलाय की विमानतळ आम्हाला मिळावं, याची नीट माहिती घ्या. कोण सरकारी जमीन त्या ठिकाणी ढापण्याचा प्रयत्न करते? नाईकबोमवाडीला MIDC कुणी नेली, कशासाठी नेली, कुणाच्या जमिनी MIDC मध्ये जाणार आहेत आणि त्यामुळे पैसे मिळणार आहेत, कुणाला मिळणार आहेत, या सर्वांची जर माहिती घेतली तर तुमच्या लक्षात येईल हे सगळं स्वतःसाठी स्वार्थासाठी चालू. या ठिकाणी बेछूट आरोप करणं फार सोपं आहे, पण आपण काय करतोय हे कुणालाच काय माहीत नाही असं काही नाही आहे. त्या ठिकाणी स्वराज कारखान्याच्या मार्फत त्या संपूर्ण परिसरामध्ये जे त्या ठिकाणी ॲफ्लुएंटचं पाणी सोडण्यात आलेलं आहे, मळीचं पाणी सोडण्यात आलेलं आहे, त्याची किती परिणाम किती गावांना भोगायला लागत आहेत याची माहिती घ्या. त्या ठिकाणी नीरा देवघर, धोम बलकवडी पाणी प्रश्न, पाणीदार खासदार आणि धोम बलकवडीचा कालवा फक्त एकट्यासाठीच कधी सोडला, ही वस्तुस्थिती आहे का नाही? एकट्यासाठीच कालवा मध्येच सोडला आणि त्यामुळं उन्हाळ्यात त्या ठिकाणी एक पाळी पूर्णपणे कमी बसली. त्याचा संपूर्ण तालुक्यातील, खंडाळा तालुक्यातील, फलटण तालुक्यातील सर्वांना त्याचा परिणाम भोगावा लागला. या गोष्टी आता बोलाव्या लागणार आहेत. एक अत्यंत स्वार्थी आणि कोत्या मनोवृत्तीचा हा माणूस आहे, ह्याला आरोप करण्यापलीकडे फारसं काही येत नाही. खोटं फक्त सगळं दाखवायचं, नीरा देवघरची खोटी टेंडर काढलेली दाखवायची. आज त्यांनी दाखवावं त्या टेंडरचं पुढं काय झालं. हे असा बोगस माणूस आहे आणि या बोगस माणसाचे त्या ठिकाणी आरोप करायचे, बेछूट आरोप काही करायचे, याला काही कशाही प्रकारचा अर्थ नाही. ह्या तालुक्यातल्या सहकारी संस्था अडचणीत आलेल्या त्या पूर्णपणे आज सुव्यवस्थित आणण्याच्या दृष्टिकोनातून अनेक वर्षाच्या प्रयत्नांमधून आज यश मिळालेलं आहे आणि त्यावेळेला ही परिस्थिती प्राप्त झाली. आज कुणीही म्हणू शकत नाही की फलटण तालुक्यातला साखर कारखानदारी ही अडचणीत आहे. कुणीही म्हणू शकत नाही फलटण तालुक्यातली दूध व्यवसाय अडचणीत आहे. आज फलटण तालुक्यात 2 लाखाच्या वरती दुधाचं संकलन होत आहे. मी ज्यावेळेला गोविंद काढण्याचा त्या ठिकाणी निर्णय केला त्यावेळेला गोविंद काढावं, दूध संकलन करावं हे माझ्या डोक्यातही नव्हतं. विधानसभेची निवडणूक झाली आणि काही शेतकरी, नावच घेतो या ठिकाणी, बाळासाहेब खलाटे माझ्याकडे कॅन घेऊन आले दुधाची आणि म्हटले ह्याची विल्हेवाट लावा, आमचं दूध हे कोणी घेत नाही. आणि तिथून सुरुवात झाली. मग ते दूध घेतलं, पुढे ते कॅडबरीला पाठवायला सुरुवात केली आणि त्यातून ते वाढत वाढत पुढं आज जे दिसतं ते आज त्यामुळं घडलेलं आहे. आणि नेहमीच आम्ही दूध संघाला हातभार लावून तो जिवंत ठेवण्याचा हा नेहमीच प्रयत्न केला आहे. आज महानंदा त्या ठिकाणी अडचणीत येऊन त्यांनी ते मदर डेअरीला चालवायला दिलं. आज दुधाचं संकलन करत असताना दूध संघाला मिळणारा दर आणि खाली वाटावा लागणारा दर यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तफावत आहे. तरी सुद्धा आपण हा संघ जिवंत ठेवला आहे आणि पुढच्या काळात सुद्धा तो सहकारी तत्वावरच चांगल्या प्रकारे चालत असताना आपल्याला दिसेल. एवढंच नव्हे तर शासनाला पूर्वी दूध संघाने जी काही जमीन दिली होती ती जमीन आणि त्यावरती असणारी मशिनरी ते सुद्धा दूध संघ येणाऱ्या पैशातून विकत घेणार आहे. म्हणजे काय नुसतंच विकतोय अशातला काय भाग नाही, त्यातून विकतही घेणार आहे. आणि हा दूध संघ स्वबळावरती कसा उभा राहील अशा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत. सहकारी संस्था ही जिवंत राहिलीच पाहिजे तरच त्या ठिकाणी योग्य दर त्या ठिकाणी शेतकऱ्याला मिळू शकतो. सहकारी मग कारखाना असेल किंवा त्या ठिकाणी संस्था दूध संघ असेल हे जिवंतच राहिले पाहिजे. खाजगीमध्ये काय चालतं ते आम्हालाही चांगलं माहिती. त्या ठिकाणी खेप गेली की खेपेमागे किती टन मारले जातात हे आम्हाला चांगलं माहिती आहे. काटे करून बघा. आणि त्यामुळे सहकारी तत्वावरती चालणाऱ्या संस्था जिवंत ठेवण्याची जी आम्ही जबाबदारी घेतली आहे ती आम्ही समर्थपणे निश्चितपणे पार पाडू, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो. काय बोला की विचारायचं विचार.
बाबा, एक विषय म्हणजे मटका आणि जुगारमध्ये आपल्याला कमिशन मिळतं असाही आरोप माजी खासदारांनी केलेला आहे.
मी तुला सांगू का, मटका जुगार चक्री कोणाचा नगरसेवक चालवत होता नीट बघ आणि मग हा प्रश्न आम्हाला विचार. त्यांनी काय आरोप केला आहे आम्हाला सांगू नको. त्यांचे नगरसेवक व्यापारी बिल्डर किती ब्लॅकमेल करतात हे सगळं जग जाहीर आहे. त्यामुळे ते आम्हाला प्रश्न विचारण्याचा अर्थच राहिले नाही ना, त्यांना विचारा नाही.
नाही, बरोबर आहे, त्यांनी आरोप केला म्हणून आपलं
त्यांनी आरोप केला म्हणजे काय, उद्या काय करतील?
त्यांनी जे आरोप केले ते बिनबुडाचे आरोप आहेत. वास्तविक आत्ताच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे कार्यकर्ते आमच्याबरोबर असतील त्या कार्यकर्त्यांवरती खोट्या नाट्या केसेस घालून त्या ठिकाणी आपल्याकडं कसे वळवता येतील अशा प्रकारचे प्रयत्न त्या ठिकाणी झालेले आपल्याला दिसून येतात आणि ते तुम्हालाही बहुतेकांना माहिती असेल. आणि मटका, जुगार, चक्री गेल्या 30 वर्षापासून आम्ही राजकारणामध्ये आहे आणि कधी असल्या कुठल्याही अशा प्रकारच्या गैरधंद्याला आम्ही कधी प्रोत्साहन दिले नाही. कधी प्रोत्साहन
पोलिसांचा ते बोलणार नाहीत, मीच बोलतो. त्यांच्याबरोबर शेजारी बसलेले साखरवाडी कारखान्याचे माजी चेअरमन हे पोलिसांचे खबरे होते एकेकाळी आणि त्यांनी काय काय केलं, चंदन चोरी, अमुक चोरी, तमुक चोरी हे आम्हाला माहिती आहे. म्हणजे हे बोलतायत म्हणून मी बोलणार नाही. मी साखरवाडीवर वेगळं बोलीन, नीरा देवघरवर वेगळं बोलीन. त्यांच्याशी आता सुरुवात आहे. त्यांनी एक लक्षात घ्या की 18,000चा लीड हा कसा मिळाला आहे हा सगळ्या जगाला माहिती आहे की 18,000चा लीड कसा मिळाला आहे. मग तुम्हाला एवढं जर होतं तर माढा आणि करमाळ्यात 41,000 आणि 51,000चा लीड का? तेव्हा म्हणायचं राष्ट्रवादीच्या लोकांनी काम केलं नाही. तुम्हाला लोकांनी पाय उतार केलेले आहे आणि तुमच्या डोक्यातनं अजून जात नाही. प्रल्हाद पाटलालाही वाटतंय की अजून आपण चेअरमन आहोत, साखरवाडी कारखाना आपला आहे आणि साखरवाडी कारखाना आपल्याला परत मिळेल. सुप्रीम कोर्टापर्यंत यांनी खोट्या केसेस प्रल्हाद पाटलांनी केलेल्या आहेत. 14 कोटी रुपये प्रॉव्हिडंट फंड हा कामगारांचा यांनी बुडवलेला आहे. कामगारांची कॉन्ट्रीब्युशन कापून घेतलेलं आहे. इकडं अकाउंटवर दाखवलं आहे की कारखान्याने दिले त्यांचं कॉन्ट्रीब्युशन 60-40 काय असतं ते. आणि तिकडनं दिल्लीतनं फोन गेले कमिशनर कोल्हापूरला की हे त्रास देऊ नका प्रल्हाद पाटलांना. या सगळ्या गोष्टी कधीतरी बोलायला लागणार तर तुमची तयारी असली तर आम्ही बोलू, तुम्ही जर शांत राहणार असला तर आम्हाला काय, आम्ही आमचं बोलू. मी आपलं स्पष्ट सांगतो तुम्हाला, कोणाला राग आला तुम्हाला माफ करा. की तुम्ही त्यांना किती घाबरता हे कळतं, आम्हालाही कळतं. आणि नाही तो अजिबात काय बोलू नका, मी त्या बाबतीत ऐकायलाच तयार नाही. आणि तुम्हाला मदत कोण करतं अडचणीत हे तुम्हाला माहिती. आज सगळ्यात वाईट त्यांनी काय केलं तर त्या धसची बाजू त्यांनी घेतली आहे. त्यांनी कोणी कोणाला किती पैसे दिले सांगू वाटतं. त्या प्रांताची बाजू घेतली आहे, त्या तहसीलदाराची बाजू घेतली आहे, कुठं कशा बदल्या झाल्या हे आम्हाला माहिती आहे ना. रात्री 1:30 वाजता यांच्या घरी पोलीस स्टेशन चालत होतं हे तुम्हाला माहिती आहे. रात्री 1:30 वाजता पोलीसचे रीडर तिथं बसत होते आणि आमच्या लोकांच्यावर खोट्या केसेस झाल्या. अजून काय बोलायचं आहे तुम्हाला? सगळं माहिती असलेलं, फक्त आमच्या तोंडातूनच वाजवायचं असलं तर वाजवा. यांचं होऊन द्या, पुढच्या वेळेस उद्या त्यांचं उत्तर येऊन द्या, मी अजून बोलीन, म्हणून मी गप्प बसलो.